कोल्हापूरमधील जयप्रभा स्टुडिओजवळ असणारे पद्मांबिका देवीचे मंदिर पद्मावती मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. पूर्वीच्या काळी या मंदिराचा परिसर पद्मतीर्थ या नावाने ओळखला जायचा. नरसिंह स्वरूपात असणारी पद्मावती ही नवदुर्गांपैकी तिसरी देवता मानली जाते. पद्मावती देवीला पापनाश करणारी देवी असे देखील म्हटले जाते. या मंदिराच्या परिसरातच आणखी काही देवदेवतांची मूर्ती पाहायला मिळतात. इथे सटवाई, गजलक्ष्मी, अगस्त ऋषी, लोपामुद्रा आणि गणेशाची देखील मूर्ती आहे. तसेच मंदिरात या बाजूलाही विष्णू, नाईकबा, नागराज, हनुमान अशीही शिल्प बघायला मिळतील. तांदळा स्वरूपात असणारे नरसिंह आणि प्रल्हादेश्वर शिवलिंग. तर हा होता छोटासा पद्मावती देवीचा परिचय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूयात पुढच्या भागात.